नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. pu.ल. देशपांडे अर्थात पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, महाराष्ट्राचं हे लाडकं व्यक्तिमत्व, नाटककार, संगीतकार, आपल्या विनोदाने संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवणारे सर्वांचे लाडके भाई म्हणजे pu.ल. देशपांडे. त्यांच्या अनेक कथा आजही तोंडपाठ आहेत. विनोदी कथा सांगण्याच्या त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीमुळे ते आजही चाहत्यांच्या स्मरणात आहेत. आज आपण त्यांचे काही भन्नाट किस्से आहेत ते जाणून घेणार आहोत. भाईंच्या ओळखीच्या एका मुलीचे लग्न ठरले. योगायोगाने माहेरचे आणि सासरचे आडनाव एकच होते हे कळल्यावर पु.ल. म्हणाले, बाकी काहीही म्हणा, पण मुलीने घराण्याचे नाव राखलं हो. माहेर नावाचा एक जुना अंक वाचताना भारती आचरेकरांची मुलाखत वाचली. त्यात त्या म्हणतात, त्यांची आई माणिक वर्मा यांचे लग्न ठरल्याची बातमी कळाल्यावर पु.ल. पटकन म्हणाले होते, हिने तर वर्मावरच घाव घातला आहे. वसंत सबनीस हे तळवळकरांचे मित्र. एकदा ते सबनीसांच्या घरी गेले होते, तेव्हा तेथे पु.ल. बसले होते. वसंतरावांनी ओळख करून दिली, हा माझा मित्र शरद तळवळकर. हो का, अरे वा. पु.ल. म्हणाले होते, चांगला मनुष्य दिसतो. नव्हे, हा चांगलाच असणार. हे कशावरून म्हणतोस तू? वसंतरावांनी पुलंना विचारलं. अरे, याच्या नावावरूनच कळतंय ते. पु.ल. म्हणाले, याच्या नावात एकही काना, मात्रा, वेलांटी आणि उकार काही नाही, म्हणजे हा माणूस सरळ असणार. पुलंच्या लहानपणाचा एक प्रसंग त्यांची चुणूक दाखवणारा आहे. पु.ल. 15 वर्षाचे असताना लोकमान्य सेवा संघात साहित्य सम्राट न. चि. केळकरांचं व्याख्यान होतं. व्याख्यानानंतर श्रोत्यांना प्रश्न विचारण्याची मुभा होती. काही भारतानं फेडरेशन स्वीकारावं की स्वीकारू नये यावर चर्चा चालू होती. शाळकरी पुरुषोत्तम उभा राहिला आणि त्यांनी तात्यासाहेबांनी फेडरेशन स्वीकारावं की स्वीकारू नये असा प्रश्न धीटपणे विचारला. त्यावर तात्यासाहेबांनी उत्तर दिलं, स्वीकारू नये पण राबवावं. यावर पुरुषोत्तम म्हणाला, मला आपलं उत्तर कळलं नाही. तेव्हा समजावणीच्या सुरात ते म्हणाले, बाळ, आपल्याला कळेल असाच प्रश्न लहान मुलांनी विचारावा. यावर पुरुषोत्तम लगेच म्हणाला, पुण्याला सध्या अंजिरांचा भाव काय आहे? तात्यासाहेबांचं काही उत्तर येण्यापूर्वीच सभागृह श्रोत्यांच्या हसण्यानं भरून गेलं होतं.
एका समारंभात शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे आणि pu.ल. देशपांडे यांची गाठ पडली. बाबासाहेब बोलण्याच्या ओघात बोलून गेले, तुमच्या घरी काय, तुम्ही आणि सुनीताबाई सारखे हसत असणार. यावर गंभीरपणे पु.ल त्यांना म्हणाले, तुमच्या घरी बायको तुमच्यावर तलवारीचे सारखे वार करते आणि तुम्ही ते ढाल हाती घेऊन चुकवतायत, असंच सारखं चित्र असतं का हो? पुलंच्या हजरजबाबीच्या अनंत कथा बिरबलाच्या गोष्टीप्रमाणे सांगितल्या जातात. आनंदवनातल्या ग्रामभोजनाच्या थाटात चाललेल्या एका भोजन समारंभात विविध क्षेत्रातील मातब्बर मंडळी सहभागी झाली होती. समोरच्या पंक्तीत किर्लोस्कर मासिकाचे संपादक मुकुंदराव किर्लोस्कर बसले होते. मधूनच ते उठले व तो सुखसोहळा आपल्या कॅमेऱ्यात बंद करण्याच्या कामाला लागले. परत येऊन पाहतात तर यांचं पान गेलेलं. यांची शोधक नजर पु.ल लगेच उद्गारले, मुकुंदराव, इथं संपादकीय पान नाहीये. पुलंचा वाढदिवस होता. एका मार्केट यार्डच्या व्यापारी चाहत्याने त्यांच्या गळ्यात सफरचंदाचा हार घातला. पु.ल त्या वजनाने थोडे झुकले. हे बघून व्यापारी म्हणला, काय राव, काय झाले एवढे? पु.ल म्हणाले, बरे झाले तुम्ही नारळाचे व्यापारी नाही, घरात एकच हाशा पिकला होता. एकदा पु.ल प्रवासात असताना त्यांना कोणीतरी चाहता भेटला आणि तो म्हणाला, माझी फक्त दोन व्यक्तींवर श्रद्धा आहे, एक ज्ञानेश्वर आणि दुसरे तुम्ही. माझ्या खोलीत मी ज्ञानेश्वराच्या फोटोसमोर तुमचा फोटोही ठेवलाय. तर पु.ल म्हणाले, अहो असं काही करू नका, नाहीतर लोक विचारतील ज्ञानेश्वरांनी ज्याच्याकडून वेद म्हणून घेतले तोच हा रेडा का? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.